ठरलं तर मग या मालिकेच्या तेरा नोव्हेंबरच्या भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य केस जिंकून घरी येतात आणि त्यानंतर चैतन्य सांगत असतो, मावशी अगं तुला माहिती आहे का अर्जुनने काय केस लढली. इकडे आता कल्पना त्याचं अभिनंदन करते. अभिनंदन केल्यावरती अर्जुन सगळ्यांना पेढे देतो. कल्पना पेढा घेते. त्यानंतर तो सायलीला पेढा देतो. सायली त्याच्याकडे पाहते आणि आता अभिनंदन असं एकच शब्द बोलते. अर्जुन सायलीकडे पाहतो आणि आता पुढे तो काही बोलणार तितक्यात इकडे आता चैतन्य म्हणतो की बरं झालं मावशी तू नाही आलीस ते, अगं तुला पाहायला हवं होतं म्हणजे ना अरविंद पवार वकिलांना, असं म्हणत तो पटकन आता विषय इकडे अर्जुन बदलतो. पांढरे वकील पांढरे, कारण अरविंद पवार हे वकील म्हटल्यावरती सायलीला समजणार की ही मधुभाऊंची केस होती आणि मग सरप्राईज सरप्राईज राहणार नाही म्हणून विषय बदलत आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो पांढरे वकील पांढरे. चैतन्य म्हणतो हो हो पांढरे वकील. अगं त्या पांढरे वकिलांना अर्जुनने एकही शब्द बोलू दिला नाही. ते फक्त एकच गोष्ट बोलत राहिले म्हणजे ऑब्जेक्शन येस नो आणि त्यांची बोलती बंद. आणि अर्जुनने अशी केस जिंकली म्हणून सांगू. चैतन्याला आता कल्पना म्हणते, अरे चैतन्य तुला हे काय आज नवीन आहे का आणि मला तरी हे नवीन आहे का? मी कित्येक वेळा कोर्टात बसून अर्जुनला केस लढताना पाहिलेलं आहे ना, या वेळेला आले नाही, हल्ली माझं येणंच होत नाही असं म्हटल्यावरती इकडे आता चैतन्य म्हणतो बरं झालं तू कोर्टात नाही आलीस ते, नाहीतर आम्हाला इतक्या खुसखुशीत चकल्या कशा खायला मिळाल्या असत्या असं म्हणत तो तिथली एक चकली उचलतो. मग कल्पना त्याच्या हातावरती फटका मारते आणि चकली खाली ठेवायला सांगते. त्यावरती कल्पना म्हणते आधी नैवेद्य दाखवायचा आहे, उद्या नैवेद्य दाखवून झाल्यावरती मग फराळ करायचा, काय चाललंय तुझं असं म्हणत कल्पना ती चकली खाली ठेवायला सांगते आणि सांगते हे बघ आत्ता जरी तुला खायला दिली नसती ना तरी पहिली टेस्टिंगसाठी तुलाच देणार आहे चकली, त्यामुळे काही काळजी करू नको. चैतन्य म्हणतो ठीक आहे तसंही चालेल, नैवेद्य दाखवल्यावरती टेस्टिंगसाठी मी येतोच. आता बरं मला माझ्या रूममध्ये जाऊ दे, फ्रेश होऊ दे, कारण आता फराळ टेस्टिंगच्या कमिटीवरती माझी नियुक्ती झालेली आहे ना, त्यामुळे मला आता जरा आराम करून टेस्टिंगसाठी तयार व्हायला पाहिजे. अशी थट्टा मस्करी करत आता चैतन्य आपल्या रूममध्ये निघून जातो. तोपर्यंत अर्जुनसुद्धा रूममध्ये फ्रेश होण्यासाठी जातो. त्यावेळेला विमल त्याला म्हणते, अर्जुन दादा तुमची कॉफी कॉफी देऊ का? यावरती अर्जुन म्हणतो नको विमलताई, मी ना रूममध्ये जातोय, फ्रेश होऊन येतो, त्यानंतर बघू कॉफीचं कसं काय. अर्जुन आत्तापर्यंत फक्त सायलीच्याच हातची कॉफी पितो हे सगळ्यांना माहिती असतं आणि त्यामुळे सायली काही कॉफी ठेवायला तयार नाही ही पण गोष्ट सगळ्यांच्या लक्षात येते, पण कुणी काही बोलत नाही. मग अर्जुन रूममध्ये निघून जातो. इकडे सायली सगळा फराळ भरत असते आणि आता अर्जुन त्याच वेळेला एका स्वीट मार्टला कॉल करतो. स्वीट मार्टला कॉल करून महिपतच्या ॲड्रेसवरती तो पेढ्यांचा बॉक्स पाठवायला सांगतो आणि आता इकडे महिपतच्या घरामधलं सगळं वातावरण दूषित होणार असतं. ऑलरेडी मधुभाऊंना जेलमधून बेल मिळाले म्हटल्यावरती इकडे महिपत चिडलेला असतो. दारूवरती दारू, दारूवरती दारू पितच असतो आणि कोणाचं काही ऐकत नसतो किंवा शांत बसायला सुद्धा तयार नसतो. त्याच वेळेला त्याला आता इकडे नागराज सांगत असतो, अरे भास्कर, महिपतला आता साक्षी म्हणते, अण्णा अहो पाणी नाही येते, दारू आहे दारू, अहो किती पिताय, काय पिताय, तुम्हाला समजतंय का? असं म्हणत ती महिपतला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण महिपत काही ऐकायला नसतो. दीडशाणे, हे सगळं तुझ्यामुळेच घडलंय. यावरती आता मात्र इकडे साक्षीला कळत नाही, माझ्यामुळे मी काय केलं? साक्षी म्हणते, अण्णा मी काय केलंय? यावरती महिपत म्हणायला लागतो, तूच ना याला नको मारू, त्याला नको मारू, हे करू नको, ते करू नको, हे अशी बोलत बसलीस ना आणि म्हणून हे सगळं घडलं. अगं त्याच वेळेला एकेकाला संपवलं असतं ना तर कदाचित ही आजची वेळ आलीच नसती. तुझ्यामुळे तुझ्यामुळेच ही आजची वेळ आलेली आहे. भारीच मला नुसतं टोकाटोक करतेस. माझ्या पद्धतीने मला जर का करू दिलं असतंस ना तर या सगळ्यामध्ये ही वेळ आलीच नसती. असं म्हणत महिपती साक्षीवरती खूप चिडलेला असतो. त्यावरती प्रिया म्हणते, तुम्ही हेच करत बसा. ती बोलणार नको करू, तुम्ही नाही करणार, एक काम तुम्हाला धड करत नाहीये. आज त्या अर्जुनने मधुभाऊंना बेलवर सोडवलंय. काय माहिती उद्या जर का निर्दोष सोडवलं ना तर मधुभाऊ जेलच्या बाहेर आणि साक्षी जेलच्या आतमध्ये जायला वेळ नाही लागणार. कसले तुमचे फुटकळ प्लॅन, कसलं तुमचं प्लॅनिंग, एक काय काम तुम्हाला धड जमत नाही. असं म्हणत आता इकडे प्रिया महिपतला डिवसते. महिपत म्हणतो, हे बघ ए, एवढंसं तुझं वजन नाही टिचभर, ही माझी गन बघितलीस का? याच्यातून गोळी घालायची तर सोड, पण ही जर का तुझ्या टाळक्यात घातली ना तरी तुझा असा खात्मा होईल ना, त्यामुळे जरा टिवटिव करताना तोंड तुझं बंद कर. असं म्हणत इकडे आता महिपत चांगलाच प्रियाला धमकी देतो आणि बंदूक न मारता बंदुकीचा मागची साईड डोक्यात घालून तुला ठार मारीन असं तिला सांगतो. आता प्रिया म्हणते, बरोबर आहे, तुमची माझ्यावरतीच फक्त आरे लावी आणि तिकडे कोर्टामध्ये त्या अर्जुनसमोर काही काडी मात्र चाललं नाही. मला तर कळतच नाहीये की साक्षीला जर जेलमध्ये टाकलं तर. यावर ते इकडे आता महिपत म्हणतो, बरं होईल, जे काय होईल ते बरं होईल, सारखी आपली टिवटिव टिवटिव तुमची चालू आणि चालूच, असं म्हणत महिपत चिडलेला असतो. इकडे तोपर्यंत आता नागराज म्हणायला लागतो, नाही बरोबर आहे, माझंच चुकलं, तुमचं नाही चुकलेलं आहे, चुकलं खरं तर माझंच, मी तुमच्या टीममध्ये आलो. महिपत काय तुझ्यावरती एकवीस वर्षापासून विश्वास ठेवलाय पण तू मला काय कधीच प्रामाणिकपणे माझं काम काय केलं नाहीस. एकवीस वर्षापासून सगळी कामं डिले. एकवीस वर्षापूर्वी तुला एक अपघाताचा मर्डरची केस दिली, ती सुद्धा पूर्ण नाही करता आली, ती पूर्ण नाही झाली म्हणून आत्तापर्यंत हे सगळे आपल्या मागे व्याप लागलेले आहेत. अरे तुला एक काम करता येत नाही काय? तुझ्या मैत्रीचा मला उपयोग आणि काय तुझ्या टीममध्ये असल्याचा मला फायदा झालाय मलाच कळत नाहीये. यावरती प्रिया म्हणते, तुमच्या फायद्याचं सोडा, माझ्या फायद्याचं काय? मी तुमच्या टीममध्ये आले कारण या सगळ्यामध्ये मला मला एक छानपैकी लॅविश आयुष्य जगता येईल. पण कसलं काय, कसलं लॅविश आयुष्य? इकडे आता ते मधुभाऊ येणार आहेत, तिकडे आता सगळं गोंधळ होणार आहे आणि ह्या लाविश आयुष्यामध्ये काहीही राम राहिलेला नाहीये. यावरती नागराज म्हणतो, अगं ए पोरी, तू आमच्या टीममध्ये का आलीस माहिती आहे ना? कारण आमच्या टीममध्ये पैसा आहे. तू कोणतंही काम पैशाशिवाय करत नाहीस ग, म्हणूनच तर तू आमच्या टीममध्ये आलेस ना, नाहीतर काय? यावरती प्रिया म्हणते, कसला पैसा आणि काय पैसा, मला काय त्याचा फायदा आहे काय? काय मला तन्वीची प्रियाची तन्वी केली, खरी तन्वी खोटी तन्वी, सायली छोटी सायली मोठी सायली, छोटी तन्वी मोठी तन्वी, अशी जी रांगोळी घालून ठेवलेत ना तुम्ही रासभर, त्या रांगोळीला थया थया नाचायला मधुभाऊ आता येत आहेत. आणि ते जर का मधुभाऊ आले ना तर खरी सायली खोटी सायली ही रांगोळीचा थया थया करून जी अशी पसरवतील ना, आणि मग काय करण्यात राम राहणार नाहीये. यावरती साक्षी म्हणते, सगळ्यांनी जरा गप्प बसा. अशा वेळेला एकमेकाला दोष देण्यामध्ये काही अर्थ नसतो. अशा वेळेला एकमेकाच्या सोबतीने उभं राहून मग हे करण्यात अर्थ असतो. काय चाललंय तुमचं? महिपत आता मात्र अजूनही चिडलेला असतो. त्यावेळेला बेल वाजते. बेल वाजल्यावरती ॲक्च्युली अर्जुनने पाठवलेला कुरिअर बॉय तिकडे आलेला असतो. त्यावरती महिपत म्हणतो, जा बेल वाजते. प्रिया म्हणते, बेल वाजते मग मी काय करू? महिपत म्हणतो, काय करू, जा दार उघड जा, तुझं जरा अतिशहाणपणा चाललाय. असं म्हणत महिपत प्रियाला दार उघडण्यासाठी पाठवतो. प्रिया म्हणते, मी मी दार उघडू का? महिपत म्हणतो, हो तू तूच दार उघड जा. मग प्रियाला तो म्हणतो, जर का मी उठलो ना तर तुला आयुष्यातून उठवीन, तू उठतेस का नाही? असं म्हणत महिपत प्रियावरती चिडतो. अखेर प्रियाचा नाईलाज होतो, प्रियाला दार उघडण्यासाठी जावंच लागतं. दार उघडल्यावरती तो कुरिअर म्हणतो, अर्जुन सुभेदार यांनी हा बॉक्स पाठवलेला आहे. पेढ्यांचा बॉक्स बघितल्यावरती मग मात्र प्रियाचा रागाचा पारा चढतो. ती त्या कुरिअरकडे बघते आणि त्याला म्हणते, झालं ना बॉक्स देऊन झाला ना, मग निघ ना, आता इथे काय थांबलायस? सगळा राग ती आता इकडे त्या कुरिअर बॉयवरती काढते. तो निघून गेल्यावरती आता इकडे घरामध्ये सगळेजण वाट पाहत असतात की कोण आले, काय घेऊन आले. त्यावरती महिपत म्हणतो, कोण होतं? प्रिया म्हणते, घ्या, अर्जुनने तुमच्यासाठी पेढ्यांचा बॉक्स पाठवलाय, घ्या घ्या, तोंड कोड करा, त्याची जीत झाले ना. असं म्हणत इकडे आता प्रिया सगळ्यांना चांगलाच आता टोमणा मारत असते. महिपत चिडतो आणि तो पेढ्यांचा बॉक्स लांब फेकून देतो.
तोपर्यंत इकडे आता अर्जुन आपल्या रूममध्ये आलेला असतो. रूममध्ये सायली पण आलेली असते. दोघांच्यात बोलाचाली बंद असते. दोघं जण एकमेकांच्या सोबत अबोला धरून असतात. त्यावेळेला सायली रूमची साफसफाई करत असते. अर्जुन विचार करतो, किती इनोसंट आहेत, किती युनिक आहेत ना ह्या. म्हणजे आता या सगळ्यामध्ये हे घर सोडून त्यांना जायचं सुद्धा आहे, तरी सुद्धा तरी सुद्धा आपलं घर समजून त्या या घराची साफसफाई करतायत. खरंच खरंच तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. खरंच सायली, तुम्ही खूपच युनिक आहात, असं म्हणत अर्जुन आता या सगळ्यामध्ये सायलीकडे पाहत बसतो. सायली आता कपाटवरचं साफ करत असते. कपाटावरचं साफ करत असताना सायली आता एक ती स्टूल जो घेतलेला असतो तो स्टूल डगमगत असतो आणि तो स्टूल डगमगत असताना या सगळ्यामध्ये अर्जुन हे पाहतो. अर्जुन पाहतो आणि तो विचार करतो, नाही नाही, हे स्टूल पडायच्या आधी मला हे सावरायला पाहिजे. म्हणून आता अर्जुन तिकडे येतो आणि सायलीचं खालचं ते स्टूल गच्च धरून ठेवतो. स्टूल गच्च धरून आता अर्जुन या सगळ्यामध्ये ते पडणार नाही याची काळजी घेतो. तोपर्यंत इकडे आता सायली पाहत असते आणि अर्जुन आपली किती काळजी घेतोय हे सुद्धा तिला दिसत असतं आणि ती या काळजीच्या चक्क आता प्रेमातच पडत असते. पण हे कबूल करायला मन तयार नसतं. मग सायली खाली उतरते, खालची साफसफाई करत असते. साफसफाई करत असताना इकडे आता अर्जुन ते स्टूल उचलून ठेवतो, जेणेकरून सायलीला उगाचच या स्टूलने काही लागायला नको म्हणून अर्जुन ते स्टूल आता बाजूला करून ठेवतो. तोपर्यंत इकडे आता सायली जेव्हा धुळीची साफसफाई करत असते तेव्हा तिच्या शिंका फटाफट फटाफट शिंकायला लागतात आणि त्यामुळे अर्जुन पटकन येऊन तिला रुमाल देतो. रुमाल दिल्यावरती सायली आता आपल्या नाकावरती तो रुमाल धरून ठेवते. तोपर्यंत इकडे आता सायली विचार करते, अर्जुन सर किती काळजी करता तुम्ही माझी. आणि अर्जुन विचार करतो, मिसेस सायली अहो किती डेलिकेट आहात तुम्ही, असं तुमच्यासोबत मला आयुष्यभर राहून तुमची काळजी घ्यायला आता इतकं आवडणार आहे म्हणून सांगू, पण काय करू, ही संधी तुम्ही मला देणार आहात नाही आहात मला खरंच काही कळत नाही. आत्ताची सिच्युएशन बघता मला खरं तर या सगळ्यामध्ये आता ही आशासुद्धा वाटत नाही आहे. तोपर्यंत सायली विचार करते, सर तुम्ही इतकी काळजी करताना एखाद्याची की एखादा या सगळ्यामध्ये विचार करायला लागतो की खरंच खरंच हे किती चांगले आहेत, पण तुम्ही मधुभाऊंच्या बाबतीत जे काही वागलात ना त्यामुळे मला हे बाकी काही विसरणं शक्य नाहीये. असं म्हणत इकडे आता इकडे आता सायली आणि अर्जुन एकमेकांच्या मनाशी बोलत असतात, एकमेकांशी स्वतःशीच बोलत असतात, पण आता समोर काही बोलायला ते तयार नसतात. दोघंही जण एकमेकांकडे पाहतात आणि आता अर्जुन म्हणत असतो, खरंच सायली मला जर का या सगळ्यामध्ये तुमची म्हणजे तुमची काळजी घ्यायला मिळाली ना तर खरंच खूप छान होणार आहे. असं म्हणत अर्जुन आता इकडे पाहत असतो. सायली तो रुमाल ठेवते आणि दोघं जण एकमेकांकडे न पाहता झोपी जातात. दोघांनाही एकमेकांच्या बद्दल जरी प्रेम वाटत असलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये त्यांना आता एकमेकांना आपल्या मनातल्या गोष्टी सांगायला खूप कठीण जात असतं. दुसऱ्या दिवशी दिवाळीचा दिवस उजाडतो. घरामध्ये छानपैकी सगळी सजावट चालू असते. सगळी सजावट चालू असताना इकडे आता अश्विन अश्विन तोरणं लावत असतो आणि प्रताप त्याला इन्स्ट्रक्शन देत असतो. अश्विन स्टूलवर चढून सगळी तोरणं व्यवस्थित लावत असतो. त्याला तोरण काही नीट लावता येत नसतं, ते क्रॉस बसत असतं. मग प्रताप चिडतो आणि काय रे, एवढा डॉक्टर झालास पण साधं तुला तोरण पण नीट लावता येत नाही का? अश्विन म्हणतो, ओ डॅडी, आओ कसं सांगू तुम्हाला, मला काय या सगळ्यामध्ये मेडिकल कॉलेजला तोरणं कशी लावायची हे शिकवले का? काहीही बोलता आपले. यावरती प्रताप म्हणतो, उलट उत्तर देतोस, उलट उत्तर देतोस, असं म्हणत प्रताप त्याला दोन फटके देतो. हे सगळं ऐकून तिकडे कल्पना येते आणि काय चाललंय, अहो त्याला मारताय काय, एवढा मोठा मुलगा तरी तुम्ही त्याला मारताय काय? यावरती अश्विन म्हणतो, बघ ना, मला म्हणतायत की मेडिकल कॉलेजला तुला हे नाही शिकवलं. अगं मला कसं शिकवतील, मी मेडिकल कॉलेजला शिकायला काय तोरणं कशी लावायची गेलो होतो का? यावरती कल्पना म्हणते, तू लक्ष देऊ नकोस रे ह्यांच्याकडे, यांना ना सवयच आहे, म्हणजे उंटावरून उंटावरून शेळ्या हाकायच्या हेच आहे. हे उंटासारखे उभे राहतील आणि ह्याला हे कर ते कर एवढंच सांगत बसतील, स्वतः तर करणं त्यांचं काहीच नसतं. यावरती आता इकडे प्रताप म्हणतो, कल्पना आता तुला फटका देईन ना मी. यावरती अश्विन म्हणतो, काय तुम्ही मम्माला फटका देणार? यावरती प्रताप म्हणतो, मग काय देईन. यावर कल्पना म्हणते, काय बोलताय तुम्ही, तुमच्या जिभेला काही हाड? यावरती अश्विन म्हणतो, डॅडा खरंच फटका देणार? यावरती आता प्रताप म्हणतो, मग काय घाबरतो काय मी? अश्विन म्हणतो, देऊन दाखवा. यावरती कल्पना म्हणते, अश्विन तुझं काय चाललंय, तू फटका द्यायला सांगतोयस? आता प्रताप चिडतो आणि आता अश्विनला चार पाच फटके देतो आणि बस झालं, गप्प बस. कल्पना म्हणते, अहो काय चाललंय, एवढा मोठा मुलगा तुम्ही फटके कसले देताय? अशी सगळी दिवाळीची धमाल मस्ती चालू असते. छानपैकी दिवाळीचं प्रसन्न वातावरण असतं आणि दिवाळीच्या प्रसन्न वातावरणामध्ये आता मात्र सगळेजण एन्जॉय करत असतात. तोपर्यंत इकडे आता प्रतिमा आपल्या घराच्या बाहेर खूप सुंदर रांगोळी काढत असते. प्रतिमा स्वतः छान तयार झालेली असते. प्रतिमाने सुंदर साडी नेसलेली असते आणि आता दिवाळीची सगळी जय्यत तयारी करून फराळ त्याचप्रमाणे डेकोरेशन करून ती आपल्या घराबाहेर रांगोळी काढत असते. रविराज तिकडे येतात आणि इतक्या वर्षाने घरासमोर सुरेख रांगोळी बघून रविराजांना खूपच आनंद होतो. ते प्रतिमाकडे एकटक पाहायला लागतात. प्रतिमा सुद्धा रविराजांकडे पाहत असते. इतक्या वर्षाने दिवाळीचा आनंद या घरामध्ये येणार म्हणून रविराज खूप खुश असतात आणि इतक्या वर्षांनी दारामध्ये प्रतिमाच्या हातची रांगोळी रंगणार म्हणून रविराजांना आनंद झालेला असतो आणि ते प्रतिमाकडे पाहायला लागतात. प्रतिमा सुद्धा या सगळ्यामध्ये रविराजांकडे पाहते आणि आता दोघं एकमेकांकडे पाहून हसतात, कारण आता वीस बावीस तेवीस वर्षानंतर तब्बल दोघांची एकत्रितपणे दिवाळी होणार असते आणि ही दिवाळी छानच व्हायला पाहिजे म्हणून रविराज आपल्या परीने सगळे प्रयत्न करत असतात आणि प्रतिमा सुद्धा करत असते. तोपर्यंत इकडे प्रिया आपल्या रूममध्ये असते. तिला सतत कोर्टामध्ये जे काही अर्जुन बोललाय ते सगळं सगळं आठवत असतं. कोर्टामध्ये अर्जुनने जे काही पॉईंट मांडलेला असतो त्या पॉईंटवरून त्याने सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट असतो की या सगळ्यामध्ये त्या बंदुकीवरचे हा फिंगरप्रिंट पुसण्यात आले आणि जर का तन्वी किल्लेदार यांच्या स्टेटमेंटनुसार त्या जर का बाहेरच उभ्या होत्या आणि त्यांच्या दुसऱ्या स्टेटमेंटनुसार जर का या सगळ्यामध्ये त्या म्हणजे बाहेर उभ्या होत्या आणि आता बंदुकीमध्ये झटापट चालू होती तर मधुभाऊंच्या सोबत विलासचे पण फिंगरप्रिंट हवे होते. म्हणजे कोणीतरी तिसरी व्यक्ती होती रूममध्ये ज्याने हे फिंगरप्रिंट पुसलेत. मग ही तिसरी व्यक्ती साक्षी असू शकते. आता प्रिया इकडे फ्लॅशबॅकमध्ये जाते. ती व्यक्ती साक्षी नसून स्वतः प्रियाच असते. प्रियाने मधुभाऊंच्या डोक्यामध्ये फ्लॉवर पॉट घालून त्यांना बेशुद्ध केलेलं असतं. फ्लॉवर पॉट घालून बेशुद्ध केल्यानंतर मधुभाऊ ज्या वेळेला आता इकडे अस्ताव्यस्त पडतात त्यावेळेला प्रियाने या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या हातामध्ये ती बंदूक ठेवलेली असते. साक्षीच्या बोटांचे ठसे हे पुसून त्याच्यावरती मधुभाऊंच्या बोटाचे ठसे उमटवण्यासाठी तिने ती बंदूक मधुभाऊंच्या हातात दिलेली असते. आणि हे सगळं आता प्रियाला आठवतं आणि प्रिया विचार करायला लागते, नाही नाही, हे सगळं अर्जुनने कोर्टात जर सिद्ध केलं तर की इथे मी होते ते आणि मी हे सगळं केलंय, नाही नाही, हे काही माझं काही खरं नाही आहे. आणि त्यातच आता मधुभाऊ सुटून आलेत. हे मधुभाऊ सुटून आलेत आणि या खोट्या तन्वीचं खऱ्या तन्वीचं सत्य समोर आलं तर तर मात्र माझ्या काही खरं नाही आहे, माझी पूर्णपणे वाट लागणार आहे. काय करू काय करू, कसं हे सगळं सावरू, असं म्हणत प्रिया खूप चिडलेली असते. मधुभाऊंच्या बाहेर येण्यामुळे प्रिया हादरलेली असते, कारण आपण खोटी तन्वी आहोत हे सत्य जर का समोर आलं तर, म्हणून प्रियाला जबरदस्त धक्का बसलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सायली आणि आता विमल या दोघीजणी दिवाळीच्या पणत्यांच्या वाती वळत असतात. घरामध्ये सगळी तयारी चालू असते. एक एक करत सगळेजण दिवाळीची तयारी करत असतात. तोपर्यंत अचानकपणे इकडे आता चैतन्य माळा लावत असताना तिकडे असलेला प्रतिमा आणि छोट्या तन्वीचा एक फोटो असतो आणि पूर्णाजी असा तिघींचा सोबत जो फोटो असतो तो फोटो सुद्धा असा डगमगायला लागतो आणि फोटो खाली पडतो. आणि त्यावरती प्रताप म्हणतो, काय चाललंय? अरे चैतन्य काय करतो? चैतन्य म्हणतो, अहो काही नाही, मी तर काहीच नाही केलं, आपोआप तो फोटो सटकला. प्रताप म्हणतो, ठीक आहे, तो पूर्णाईच्या खोलीत नेऊन ठेव. नशीब आता पूर्णाई नाहीये, जर पूर्णाईने हा फोटो पाहिला असता ना तर मात्र या सगळ्यामध्ये या फोटो पडल्यामुळे तुला चांगला दम दिला असता. बरं ते सगळं जाऊ दे, हा फोटो पूर्णाईच्या रूममध्ये नेऊन ठेव बरं, असं म्हणत इकडे आता प्रताप त्याला तो फोटो आत नेऊन ठेवायला सांगतो. आता ह्या फोटोमुळेच खूप मोठं रामायण घडणार असतं, कारण फोटोतली ही जी छोटी तन्वी असते तीच सायली आणि मधुभाऊंनी सायलीचा छोटेपणाचा फोटो पाहिलेला असतो. तोपर्यंत इकडे आता अस्मिता सेल्फी काढत असते. सेल्फी काढत असताना अश्विन सगळ्यांसाठी कॉफीचे मग घेऊन जात असतो आणि त्यावेळेला अस्मिता म्हणते बॉम्ब बॉम्ब बॉम्ब. त्यावरती आता मात्र इकडे अश्विन म्हणायला लागतो, काय कुठे आहे बॉम्ब, कुठे आहे बॉम्ब? अस्मिता म्हणते सेल्फी काढताना जर कोणी असं मध्ये डिस्ट्रॅक्ट करायला आलं ना त्याला सेल्फी बॉम्ब म्हणतात, तू बॉम्ब आहेस. यावरती आता अश्विन म्हणतो हे काय, हे तर नवीनच लॉजिक आम्हाला समजलेलं आहे, असा सेल्फी बॉम्ब वगैरे असतो, म्हणजे मी काय बॉम्ब होतो तुझ्या सेल्फीमधला? यावरती अस्मिता म्हणते हो रे, सेल्फी काढताना जो कोणी डिस्ट्रॅक्ट करतो तो बॉम्बच असतो. बरं ते सगळं जाऊ दे, ये आपण एक सेल्फी काढूया. अश्विन म्हणतो काय अस्मिताई, अगं सूर्य कुठे उगवला, चक्क तू तुझ्या सेल्फीमध्ये मला बोलवतेस. अस्मिता म्हणते ठेव रे तिकडे, ये बरं. अश्विन आता नाटक करत म्हणतो डोळ्यात पाणी चाललं ग माझ्या, म्हणजे काय तुझ्या सेल्फीमध्ये मी येतोय, माझं अहोभाग्य. अस्मिता म्हणते इतकं काही इमोशनल होऊ नकोस, अरे भाऊबीजे जरा फोटो ठेवायला लागतात ना भावाचे सोबतचे स्टेटसला, आणि त्यासाठी फोटो काढते बस, बाकी काही नाहीये. असं म्हणत अस्मिता फोटो काढायला लागते. त्यावरती अश्विन म्हणतो अस्मिताई आज तुझा मेकअप कसला भारी झालाय ग. अस्मिता म्हणते हो ना हो ना, झालाय ना मेकअप भारी. यावरती अश्विन म्हणतो हो हो छान मेकअप झालाय. अस्मिता आपला चेहरा पुन्हा पुन्हा सेल्फीमध्ये पाहत बसते आणि एक एक करत अश्विन सगळ्यांना कॉफी देतो. तो कॉफी घेऊन विमलकडे येतो आणि विमलताई कॉफी घ्या. विमल म्हणते मला नको कॉफी. यावरती आता इकडे सायलीला कॉफी दिली असता विमल म्हणते तुम्हाला माहिती आहे ना सायलीताई फक्त चहा घेतात, मग कंपल्सरी इकडे अश्विन विमलला कॉफी देतो. आणि त्यावरती इकडे आता अश्विन म्हणतो काय ग वहिनी, म्हणजे तू आता अर्जुन दादा इतकी कॉफी पितो पण त्याची कॉफीची सवय तुला कशी नाही ग लागली इतक्या दिवसात, दीड वर्ष झालं तुमच्या लग्नाला. त्यावरती विमल सांगायला लागते हां म्हणजे सायलीताईंना ती सवय लागली नाही पण अर्जुन दादांना सवय लागली बरं का. अर्जुन दादांना फक्त सायली वहिनीच्या हातचीच कॉफी हवी असते, ते दुसऱ्या कोणाच्या हातची कॉफी अजिबात पित नाहीत, ही सवय त्यांना लागली बरं का. असं म्हणत विमल आता सायलीची थट्टा मस्करी करत असते. अश्विन आणि विमल थट्टा मस्करी करत असता सायली उदास असते. तोपर्यंत सायली आपल्या बाहेर अंगणाबाहेर खूप छान रांगोळी काढते, पणत्या लावत असते आणि ती विचार करत असते दिवाळी दिवाळी हा मधुभाऊंच्या आवडीचा सण. त्या आत्तापर्यंत मधुभाऊंची एक दिवाळी जेलमध्ये गेले आणि किती दिवाळी जाणार कुणास ठाऊक. खरंच काही कळत नाहीये की मधुभाऊ कधी बाहेर येतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी मधुभाऊंच्या सुटकेसाठी इतकी प्रार्थना करतेय पण तरीसुद्धा मधुभाऊ सुटत नाहीयेत. काय नियतीच्या मनात आहे काही कळत नाही. असं म्हणत सायली खूप उदास होत असते. पण सायलीचं ही उदासीनता काही काळासाठीच असते, कारण आता थोड्याच वेळात सायली जेव्हा तुळशीला दिवा लावायला जाते, ज्या वेळेला तुळशीचा दिवा चालू असतो त्याच वेळेला इकडे आता अर्जुन मधुभाऊंना घेऊन येतो. सोबत आता कुसुम आणि आता चैतन्य पण असतो. धावत पळत सायली आता मधुभाऊंना मिठी मारते. खरं तर घरातले लोक सगळेच जण हा आवाज ऐकून बाहेर येतात. सगळेजण बाहेर आल्यावरती पाहत बसतात. सायली आता मधुभाऊंना मिठी मारून हमसाहुमशी रडत असते. तोपर्यंत अर्जुन आता सायलीकडे पाहतो आणि तुम्हाला वाटतंय तितका मी काही वाईट माणूस नाहीये, कारण मधुभाऊंनी सांगितलेलं असतं की साऊ बाळा, मला जामिनावरती सोडवून आणलंय जावई बापूंनी, जावई बापूंनी केस लढून मला सोडवून आणलंय. मग मात्र इकडे आता सायली भाऊक होते, अर्जुनला जाऊन मिठी मारते. आता दोघांच्या नवीन संसाराची सुरुवात तर झाली. जे नातं तुटण्याच्या ह्याच्यावरती आहे ते नातं आता खऱ्या अर्थाने पुढे जाताना आपल्याला दिसत आहे.